इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साध मनाची लाट सुखाची, गंध बहरती.
जास्त चालतो पुऱ्या महाराष्ट्राचे.
आत्ताच्या आता आलाच पाहिजे.
करताय. हो सर.
तोपर्यंत आम्ही उठत नाही.
सर, सर, मी काय बोलतो, मीटर कट करण्यासाठी जसा फोन करताय ना, तसा चेंज करण्यासाठी फोन करू शकत नाही का तुम्ही?
ग्राहकाला
डायरेक्ट डायरेक्ट करून नेता येते, चेंज करून नेता येते.
ग्राहकाला सांगितलं
दिशाभूल परत पुन्हा. दिशाभूल परत पुन्हा. हा?
तो आत्ताच्या आता आला पाहिजे, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आत्ताच्या आता आला पाहिजे. नाही नाही कोण साहेब, आम्हाला सामावरीची उत्तर ऐकणारे आम्ही नाही. आमची पद्धत फार वेगळी आहे. आम्ही संविधानाच्या आणि तत्वानुसार चालणारी माणसं आहोत आणि हे सर्व आम्ही सारखं सारखं खपून घेणार नाही.
च्या माध्यमातून लोकांच्या तक्रारीच्या अनुषंगाने येत आहेत. जसं की आता हे उदाहरण जे 40-45 हजाराचं आहे, असे अनेक उदाहरणं आहेत. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीला आमचा भरपूर विरोध आहे आणि मुळात जर तुम्ही बसवणार असाल आमच्या कुठल्याही परवानगीशिवाय तर ते आम्हाला मान्य नाही.
आणि सर, मला सांगा, जर मीटर याच्या अगोदर एक वर्षभर आम्ही बिल 1700 1400 भरतोय, याचा अर्थ तो मीटर फॉल्ट होता सगळ्यांचा. आणि आता जर हा
तेच आम्हाला म्हणायचं ना. हजार रुपये येतो तुमचं.
1130 किती आहे?
1130 आता कटिंग करून देताय, कुठल्या याच्यात दिलं?
आणि ग्राहकाला न
तुमच्या चुका असल्यामुळे सगळं चालतं.
ओके.
बिलाची चूक तुम्हाला चालत नाही.
चूक नाही, ते केलं तरी 1130 रुपये आपलाच विषय आहे तो.
ऐकलं का? ग्राहकाला न मीटर बसवून
हे बघा. हे एक बिल आता बघा, हे यांचं 8000 बिल आले. कुठल्या बेसवर? ऍव्हरेजली बिल येणार 1200-1300, डायरेक्ट 8-8 हजार रुपये यायला लागले.
साहेब, अशा अनेक विषय आहेत, आमचा स्पष्ट विरोध आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत तालुक्यामध्ये मीटर लावले जरी असले तरी ते
तरी चेंज करा, चेंज करा, आम्हाला चेंज पाहिजे.
पूर्ण चेंज पहिले आहे ते काढून टाका.
काढून घ्यावे.
आम्हाला पूर्ण
तुमचा जो आज सरकारचा नवीन नियमाप्रमाणे जे काय धोरण ठरेल, जे स्वागतार्ह असेल, आम्ही स्वतःहून त्याचा स्वीकार करू. पण ते स्वागतार्ह निर्णय होऊन मीटर तसल्या पद्धतीतले असले तर तुम्ही आमच्या माती कुठले पण मारा, ते आम्हाला शक्य नाही.
पहिले जे मीटर होते
आमचं मीटर.